करण्याचे प्रयत्न भारताकडून होत आहेत. भारताचं कोळसा उत्पादन डिसेंबर 2024 मध्ये 97.94 दशलक्ष टनांवर पोहोचलं आहे. कोळसा मंत्रालयानं डिसेंबर 2024 मध्ये कोळसा उत्पादन आणि वितरणामध्ये लक्षणीय वाढ नोंदवली आहे. 2023च्या डिसेंबर महिन्याच्या तुलनेत या डिसेंबर महिन्यात कोळसा उत्पादनात सुमारे 5.5 टक्क्यांची वाढ झाली आहे. बंदिस्त आणि इतर खाणींनी 18.95 दशलक्ष टन उत्पादन केलं. हे उत्पादन मागील वर्षाच्या याच कालावधीत 14.62 दशलक्ष टनांच्या तुलनेत 29 टक्क्यांनी अधिक आहे. डिसेंबरपर्यंतच्या एकूण कोळसा उत्पादनातही लक्षणीय वाढ दिसून आली. 2024-25 मध्ये हे उत्पादन 726 दशलक्ष टनांपर्यंत पोहोचलं. भोपाळ गॅस दुर्घटनेच्या 40 वर्षानंतर बंद असलेल्या